मित्रांनो नमस्कार, मी जयंत आमटे, राज्याध्यक्ष अटलशिक्षकसंघटना. आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, मी आज आपल्यासमोर अशा विषयावर बोलणार आहे ज्या विषयावर बोलायला राज्यातील कोणतीही शिक्षक संघटना धजावत नाही आणि त्याचं कारण म्हणजे या बाबतीत ज्या लोकांवर अन्याय होतोय त्याच्यामध्ये नसलेली जाणीव, आपल्या अन्यायाबाबत नसलेली जाणीव आणि त्या अन्यायावर कोणतीही संघटना त्यांच्या बाजूने ठामपणे उभी राहत नसल्यामुळं देखील त्यांच्या आवाजाला जी काय दिशा आवश्यक आहे भेटणं, तर ती न भेटणं हे देखील त्याचं एक कारण आहे. आणि जे लोक आवाज उठवत आहेत त्यांना या संवर्गानं विशेष म्हणजे तेवढा पाठिंबा न देणं हे देखील यामागचं कारण आहे. आणि म्हणूनच अशा एका गंभीर आणि अत्यंत महत्त्वाच्या अशा विषयावर मी आपल्याशी बोलणार आहे. आणि तो विषय आहे की शिक्षकांच्या ज्या बदल्या होतात जिल्हांतर्गत आणि आंतरजिल्हा, तर या दोन्ही बदली प्रक्रियेमध्ये जो जनरल संवर्गातील शिक्षकावर जो काही अन्याय होत आहे तर त्या संदर्भात एक साधक बाधक चर्चा करण्यासाठी मी आपल्यासमोर या ठिकाणी आज उभा आहे. तर मित्रांनो, जर खरंच जर याच्यामध्ये जर आपण विचार केला तर जे काही विविध चुकीचे शासन निर्णय आहे त्यातील ज्या काही चुकीच्या पद्धतीने अनेक लोकांना चुकीचे लाभ त्या ठिकाणी दिले गेलेले आहेत त्यामुळे देखील जनरल संवर्गावर मोठा अन्याय त्या ठिकाणी होतोय. विशेष म्हणजे या जनरल संवर्गाची सेवा ज्येष्ठता डावलून संवर्ग 1 आणि 2 यांना दोन्ही बदली प्रक्रियेमध्ये मोठ्या प्रमाणात सेवा ज्येष्ठतेचा लाभ दिला जातोय. म्हणजे 20 आणि 25 वर्षापासून सेवा करणारा कर्मचारी वेगळा आणि 1 ते 2 वर्षापूर्वी सेवेत आलेला कर्मचारी त्यांना जर सेवा ज्येष्ठ ठरत असेल तर हे किती गंभीर आहे याचा विचार करण्याची गरज आहे आणि त्याची जाणीव सुद्धा ह्या संवर्गाला सुद्धा होण्याची गरज आहे की आपल्यावर किती अन्याय होतोय. त्याचबरोबर या संवर्गाचे काही विविध बनावट लाभ त्या ठिकाणी भेट आहेत, चुकीचे प्रमाणपत्र असतील किंवा चुकीच्या पद्धतीने शासन निर्णयात ज्या काही त्रुटी असतील त्याच्यामुळे देखील जे काही लाभ मिळत आहेत, चुकी गरज नसताना काही लोकांना मोठ्या प्रमाणात लाभ देणं, या सगळ्यामुळं जनरल संवर्गातील शिक्षकांची बदली त्या ठिकाणी थांबवली जाते किंवा त्यांना खूप मोठा त्या ठिकाणी अन्याय वारंवार सहन करावा लागतोय आणि त्यांचा सेवा ज्येष्ठतेचा हक्क देखील त्या ठिकाणी हिरावला जातोय. आणि म्हणून ही जी प्रक्रिया आहे ही केवळ हा फक्त अन्यायच नाही तर हे वेगवेगळे संवर्ग सोडून शिक्षकांच्या एकीला तोडण्याची ही एक प्रक्रिया आहे. आणि म्हणून या प्रक्रियेवर एक साधक बाधक चर्चा करणं आपल्यासाठी अत्यंत गरजेचं आहे. तर बघा, या सगळ्या प्रक्रियामुळे, या वेगवेगळ्या संवर्गामुळे त्या ठिकाणी पूर्ण बदली प्रक्रिया शिक्षकांची मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी धोक्यात आलेली आहे. त्याचं कारण की हे जे काही वेगवेगळे संवर्ग आहेत तर या वेगवेगळे संवर्ग तयार झाल्यामुळं त्या ठिकाणी असं झालं की संवर्ग 1च्या वेगळ्या मागण्या, संवर्ग 2च्या वेगळ्या मागण्या, त्यात बी संवर्ग 2मध्ये वेगवेगळे हे मुद्द्यावरून वेगवेगळे मतभेद, संवर्ग 1मध्ये मतभेद, जनरल संवर्गाचं वेगळं, अवघड क्षेत्राचं वेगळं आणि सातव्या टप्प्यातले शिक्षक वेगळेच. तर या सगळ्यांमध्ये एकी कोणत्याही निर्णयावर होत नाही. विविध ज्या संघटना आहेत, कोण या बाजूने बोलणार, कोणत्या एखाद्या विशिष्ट कर्मचाऱ्याने किंवा स्वतः ते मेन पदाधिकारी ज्या याच्यात येतात त्यानुसार त्या संघटना कार्य करतात. तर ह्या अशा प्रक्रियेमुळे ही जी शिक्षकांची एकी आहे ती पूर्णपणे धोक्यात आलेली आहे. आणि म्हणूनच त्या ठिकाणी अनेक संघटनांच्या त्या ठिकाणी शासन दरबारी मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या मागण्या होतात आणि त्यातूनच ग्रामविकास विभाग असेल किंवा जी अंमलबजावणी करणारी जिल्हा परिषदची यंत्रणा असेल, इतर यंत्रणा असेल, हे सगळे कंटाळलेले आहेत ह्या सगळ्या प्रक्रियेला की हे किती सातत्यपूर्ण वर्षभर यांचं सुरूच असतंय. त्या ग्रामविकास विभागात देखील शिक्षक गेला सर्वसाधारण तर त्याला तर तुम्ही येऊच नका म्हणतात, मध्ये डायरेक्ट बदलीसाठी आमच्याकडे यायचं नाही. तर अशा प्रकारचं एक वातावरण या ठिकाणी निर्माण होण्याचं मेन कारण आणि शिक्षकामध्ये एकी तुटण्याचं कारण म्हणजे हे वेगवेगळे संवर्ग आहे. त्याचबरोबर संवर्ग 1 आणि 2ला जे वेगवेगळ्या प्रकारचे लाभ दिले जाऊ लागले, काही चुकीचे काही बरोबर, तर याच्यामुळं काय झालं तर कोर्ट केसेस सुद्धा याच्या माध्यमातून वेगवेगळ्या संवर्गाच्या वेगवेगळ्या होत आहेत आणि या कोर्ट केसेसच्या माध्यमातून सुद्धा कोर्ट अनेक वेळा स्टे लावतोय. कोर्टाचा देखील मेहरबार, कोर्टाचा देखील इतका महत्त्वाचा वेळ त्या ठिकाणी गरज नसताना अशा केसेस सुनावण्यामध्ये त्या ठिकाणी जातोय. बदली प्रक्रिया थांबते. आता बघतोय आपण फार वर्ष झालं बदली प्रक्रिया सुरू होऊन, जवळपास वर्ष होत आलं तरी बदली प्रक्रिया काय कंप्लीट होत नाही. जानेवारीपासून प्रक्रिया सुरू झालेली, आज ऑगस्ट आला, 8 महिने झालं, बदली प्रक्रिया आणखी पूर्ण झालेली नाही आणि आणखी सुद्धा एका याचिकेची त्या ठिकाणी टांगती तलवार या बदली प्रक्रियेवर आहे. तर ह्यामुळं देखील या बदली प्रक्रिया आपल्या थेट बंद पडू शकतात, फक्त थांबायचंच नाही. एक वेळेस हे प्रयत्न झाले पण ते प्रयत्न हाणून पाडण्यासाठी अटल शिक्षक संघटनेने महत्त्वाची भूमिका त्या ठिकाणी बजावली. तुमचा जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेचा शासन निर्णय देखील केवळ आपण केलेल्या प्रयत्नामुळेच त्या ठिकाणी 18 जूनचा जो शासन निर्णय आला तो आला. त्याचं कारण जवळपास 2700 ते 2800 लोकांचा सर्वे करून राज्यभरातून आपण त्या ठिकाणी अधिकाऱ्यासमोर मांडला. त्यातील 90पेक्षा जास्त टक्के लोकांची जी काही मागणी होती, 2 ते 3 हजार लोकांचा, बघा कलेक्टिव्ह सॅम्पल हे देखील असतात, 100-200 लोकांमध्ये मोठमोठ्याले सर्वे अभ्यास होतात, परंतु आपण जवळपास 2.5 ते 3, जवळपास 2700-2800 लोकांचा सर्वे होता आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात सॅम्पलचा मोठ्या प्रमाणात राज्यभरातला सर्वे करून तो बाय निष्कर्षानुसार आपण त्या ठिकाणी शासनाकडे दरबारी मांडलेला होता आणि ह्या सगळ्यांचा आधार घेऊन शासनाला जे काही बदली प्रक्रिया बंद पडलेली होती ती त्या ठिकाणी सुरू करावी लागली. आंतरजिल्हा बदलीचा सुद्धा त्या ठिकाणी शासन निर्णय निर्गमित करावा लागला किंवा शासन निर्णय होऊन सुद्धा आत्ताचा जो टप्पा होणार होता तर हा पूर्णपणे शासनाने रद्दबातलच केलेला होता किंवा आंतरजिल्हा बदली प्रक्रिया आता संपलेली, आता करायची गरज नाही अशी त्यांची जी धारणा होती ती सुद्धा मोडून काढून आपण शासनाला त्या ठिकाणी आंतरजिल्हा बदलीसाठी देखील पत्र त्या ठिकाणी निर्गमित करायस भाग पाडला आणि याचे वेळोवेळी पुरावे देखील आपण त्या ठिकाणी दिलेले आहेत. तर बघा, तर याच अनुषंगाने आता ही बदली प्रक्रिया परत धोक्यात आलेली आहे. त्याचं कारण की बघा, तुम्ही जर 8-8, 10-10 महिने जर 12-12 महिने जर एकच बदली प्रक्रिया करत असेल तर शासनाला असेल किंवा ग्रामविकास विभागाला असेल, केवळ शिक्षकांच्या बदल्या करणं एकच काम नाही, ही बी गोष्ट लक्षात ठेवा. आणि त्याच्यामुळं याच्यावर जर आपल्याला उपाय करायचे असतील तर एक न्यायपूर्ण आणि सगळ्यांना एकत्रित करून सगळ्यांना न्याय देणारी बदली प्रक्रिया त्या ठिकाणी अस्तित्वात आली पाहिजे, ज्याच्यामधून शिक्षकांचा वेळ वाचला पाहिजे, प्रशासनाचा वेळ वाचला पाहिजे, ग्रामविकास विभागाचा वाचला पाहिजे, न्यायालयाचा वेळ वाचला पाहिजे. हेही या ठिकाणी एक धोरण त्या ठिकाणी बदलीमध्ये असणं गरजेचं आहे. तसंच बघा, हे ज्या बदली प्रक्रियेत वेगवेगळे संवर्ग झाले त्याचा आणखी एक तोटा म्हणजे संवर्ग 1 आणि 2 यांना प्रशासकीय बदली प्रक्रियेतूनच सुटे बघा, कारण की प्रत्येक 3 वर्षांनी ते पात्र होते. संवर्ग 1ला तर हेच नाही, तुमची एकदा बदली झाल्यावर 3 वर्ष आहे, परंतु अशी तर त्यांना अटच नाही की तुम्ही लगेच दुसऱ्या वर्षी म्हणजे प्रशासकीय बदली झाली की दुसऱ्या वर्षी परत संवर्ग 1 आणि 2 मधून तुम्ही बदल्या मागू शकता, मोकळी झाला. आणि ह्या अशा प्रक्रियामुळे त्यांना प्रशासकीय 10 वर्ष ते एका शाळेवर कोणत्याच थांबत नाही, 10 वर्षाच्या आतच त्यांच्या 4 वेळेस बदल्या होतात, त्याच्यामुळे ते बदलीला पात्र होत नाहीत प्रशासकीय बदलीसाठी एकदा, म्हणजे पूर्णपणे या विशेष संवर्गावाल्यांना त्या ठिकाणी सूट भेटलेली आहे. त्याचबरोबर जर आपण संवर्ग 2च्या बाबतीत जर विचार केला तर खूप अत्यंत चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी संवर्ग 2च्या व्याख्या केलेल्या आहेत आणि ह्या व्याख्यामुळे एक उच्च नीच भेदभाव त्या ठिकाणी झालेला होता. जसा वेगवेगळ्या प्रकारचा जातीवाद होता, वर्ण भेद होता, चातुर्वर्ण व्यवस्था होती, ह्या व्यवस्थेप्रमाणे एक व्यवस्था या शिक्षक बदली प्रक्रियेमध्ये करण्यात आलेली आहे. जो शिक्षक जी नवीन पिढी घडवण्यास जबाबदार असतो त्यांच्यामध्येच अशा प्रकारचे जर भेदाभेद होत असतील तर हे फार गंभीर आहे. त्याचं कारण की जर तुम्ही जर विचार केला तर पती पत्नी संवर्गामध्ये केवळ ज्याचा जोडीदार शासकीय कर्मचारी आहे केवळ त्यालाच संवर्ग 2चा लाभ मिळाला जातोय. ज्या शिक्षकाचा जोडीदार शेतकरी आहे, शेतमजूर आहे, कामगार आहे, खाजगी कुठंतरी नोकरीला आहे, तर अशा लोकांनी एकत्रित राहावं असं शासनाला वाटत नाही किंवा ती गरज वाटत नाही. ते 2 ठिकाणी राहिले तरी चालतील किंवा म्हणजे त्यांना कोणताच अधिकार नाही पती पत्नीचा, आणि पती पत्नीचा फक्त शासकीय कर्मचारी लाभ. ही पूर्णपणे चुकीची आणि अन्यायकारक एक शासनाची भूमिका आहे या शासनाची. आणि त्याच्यामुळे या ठिकाणी आणि संवर्ग 2ला पूर्णपणे प्रशासकीय प्रक्रियेतूनच बाद करणं हे देखील याच्या मागचा एक मोटो आहे. आणि याच्यामुळं खूप उच्च नीच भेदभाव केल्यासारखं या संवर्गात होत आहे आणि त्यामुळं शिक्षकाच्या एकीला देखील मोठ्या प्रमाणावर तुटलेली आहे, आपली एकी एकी राहिलेली नाही. ओके, त्याचबरोबर संवर्ग 1 आणि 2 हे विनंती बदली आहे. संवर्ग 1 आणि 2ची जी बदली प्रक्रिया आहे ती विनंती बदलीमध्ये येते आणि जी संवर्ग 4ची बदली प्रक्रिया आहे साधारणतः तर ही जनरल संवर्गाची, थोड्या संवर्ग 4 म्हणण्यापेक्षा जनरल संवर्गाची जी बदली प्रक्रिया आहे तर ही जनरल संवर्ग ही प्रशासकीय बदली अंतर्गत ही बदली होते. आणि बघा मग संवर्ग 1 2ला विनंती बदली असताना आणि ही प्रशासकीय बदली असताना जर ती त्यांना एवढा सेवाज्येष्ठतेचा लाभ दिला जातोय की जो 2, 3 किंवा 1 वर्षात आलेला शिक्षक जो कर्मचारी तो त्या ठिकाणी आपल्यापेक्षा 20-25 वर्ष सेवा करणाऱ्याला सुद्धा सेवाज्येष्ठ या विषयी संवर्गाने दिला जातोय. हे सगळ्यात लक्षात घेण्याजोगी गोष्ट आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर अन्याय हा त्या ठिकाणी जनरल संवर्गावर त्या ठिकाणी होत आहे. आणि म्हणून जर ही विनंती बदली असेल, बरं ठीक आहे, यांना तुम्हाला लाभ द्यायचा आहे, आमचं काही म्हणणं नाही, संवर्ग 1ला द्या, 2ला द्या, ठीक आहे, लाभ देत असताना मर्यादित असावेत किंवा म्हणजे किती लाभ द्यावेत याला मर्यादा राहिलेली नाही. म्हणजे पूर्ण एवढी सेवा ज्येष्ठ त्याने झालं काय, खोटे प्रमाणपत्र काढणं, डुप्लिकेट लोकांनी हे करणं, चुकीचे अंतर दाखवणं, पती पत्नी एकाच जागेवर असताना फक्त दोघाची एक युनिट बदली करण्याचे, एकाची एक युनिट बदली करणं, पुढच्या बदली प्रक्रियेतून परत त्यांनी वापस तिथंच येणं, आणि हे फक्त त्या लोकांना विशिष्ट संरक्षण त्या ठिकाणी दिलं चाललंय. आणि हे खूप चुकीचे लाभ त्या ठिकाणी दिले चाललेले आहेत. आणि म्हणून जर हे असं असेल, जर ह्यांच्या विनंती बदली असेल तर एक साधारण गोष्ट करता येते. जर सगळ्यांना न्याय द्यायचा असेल तर तुम्ही काय करा, तर प्रशासकीय बदल्या अगोदर करा. हे जे विशेष संवर्ग 1 आणि 2 आहेत यांना जर विनंती बदली द्यायची असेल तर प्रशासकीय बदलीनंतर राहिलेल्या जागामध्ये विनंती बदली पाहिजे, अगोदर विनंती बदली देण्याची गरज नाही. तर विनंती बदली ही शेवटी पाहिजे कधीही, कारण की त्यांना फक्त बदली पाहिजे ना. आणि जर पती पत्नीला एकाच जागेवर जायचं असेल तर 1 युनिटमधून तुम्हाला डायरेक्ट याच्यातून सुद्धा देता येतं, जनरल संवर्गातून 1 युनिट द्या. त्यांना जर एकत्र पाहिजे एका शाळेवर द्या, एका शाळेवर युनिट करून जिथं जागा आहे तिथं तेवढ्या शाळेवर त्यांना हे करा. 2 जागा असतील त्यांच्या अगोदर बदल्या करा. बदली ज्या वेळेस पाहिजे एकदा करायचं, एकदा बदली झाली की परत प्रशासकीय बदली त्यांचा नंबर येईल, त्याच वेळेस त्यांच्या सिनियरिटीप्रमाणे ती बदली झाली पाहिजे. सिनियरिटी डावलता कामा नये, ही गोष्ट त्या ठिकाणी लक्षात घेतली पाहिजे. आणि ह्या अंतर्गतच त्या ठिकाणी जर आपण बदल्या केल्या तर सगळ्यांना समान न्याय देणारा आणि सगळ्यांची वेळ वाचून ही बदली प्रक्रिया टिकणारा त्या ठिकाणी एखादा शासन निर्णय या ठिकाणी गरजेचा आहे. आणि म्हणून संवर्ग 1 मध्ये जरी आपण विचार केला तरी अनेक लोकांना गरजच नाही लाभ देण्याची. संवर्ग 1 मध्ये सगळ्यांना एवढा मोठा लाभ देण्याची गरज नाही. अनेक लोक साधं एखाद्याला बोट नसतं, कुठं एका कानानं ऐकू येत नाही, एका डोळ्यानं स्पष्ट दिसत नाही किंवा चुकीचे प्रमाणपत्र, अशा जी काही गोष्टी आहेत तर यांना खरंच एवढा लाभ देण्याची गरज आहे. डायरेक्टच तुम्हाला प्रशासकीय बदली बी नको, तुम्हाला डायरेक्ट पाहिजे ती शाळा प्रत्येक वर्षी तुम्ही बदली मागणार, तर एवढे लाभ देण्याची आवश्यकता काहीही नाही. प्रशासकीय बदलीमध्ये सगळ्याला आणण्याची गरज आहे. प्रत्येकाला प्रशासकीय विनंती बदली एखाद्या वेळेस पाहिजे.
आणि त्याचबरोबर जे जनरल संवर्गातील लोक आहेत त्या जनरल संवर्गातील लोकांना विनंती बदलीच नाही आणि यांना संवर्ग 1-2 वाल्याला प्रशासकीय बदलीच नाही. हे किती विरोधाभास आहे. आणि म्हणून हे देखील अत्यंत चुकीचं असल्याची माझी तरी धारणा आहे. आणि बघा, जर हे संवर्ग 2चं देखील जनरल संवर्गातून एकत्रीकरण शक्य असेल तर संवर्ग 1चा विशेष लाभ देण्याची कोणतीही त्या ठिकाणी आवश्यकता नाही. संवर्ग 2ला कोणताही विशेष वेगळा विशेषतः दोन्ही शिक्षक असणाऱ्याला तर गरजच नाही. वेगळा कर्मचारी आहे त्याची तरी थोडाफार विचार केला जाऊ शकतो, परंतु जे दोन्ही जिल्हा परिषद कर्मचारी शिक्षक आहेत तर अशा लोकांना कोणतीही असं संवर्ग 2ची गरज आवश्यकता नाही. त्यांना जनरल संवर्गातून 1 युनिट अंतर्गत बदल्या देणं शक्य आहे आणि त्याचा देखील ते देखील सगळ्यांना न्याय देणारं त्या ठिकाणी असू शकतं, अशी एक माझी त्या ठिकाणी धारणा आहे. बघा, त्याचबरोबर संवर्ग 1-2 मध्ये जे काही वेगवेगळे बनावट सर्टिफिकेट्स दिले जातात किंवा संवर्ग 2 मध्ये त्यांचा जोडीदार कुठं कार्यरत आहे आपल्याला पोर्टलवर सुद्धा लवकर लक्षात येत नाही, दिसत नाही, स्पष्ट नाही, ते जाहीर केलं जात नाही आणि त्याच्यामुळं अनेक लोक चुकीचे सुद्धा लाभ त्या ठिकाणी घेत आहेत. तर याचा देखील आपण विचार करण्याची गरज आहे. तसेच जर हे सगळे वेगवेगळ्या प्रकारचे जे अन्याय आहेत केवळ हे संवर्ग वाढवल्यामुळे किंवा विशेष संवर्ग तयार केल्यामुळे आणि या विशेष संवर्गाला थेट सेवा ज्येष्ठता दिलेली आहे जनरल संवर्गापेक्षा पुढे आणून ठेवल्यामुळं या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर लाभ त्या ठिकाणी दिले चाललेत. आणि हे जर लाभ दूर करायचे असतील तर हा जो अन्याय, या अन्यायात विरोधात सगळ्यांनी अगोदर जागा झाला पाहिजे. जनरल संवर्गातील लोकांना जर कळतच नसेल आपल्यावर अन्याय होतोय. आता आंतरजिल्हा बदलीचा जर आपण विचार त्या ठिकाणी जर केला तर आंतरजिल्हा बदलीमध्ये आता नवीन जो शिक्षक झाला 2019ला तो संवर्ग 1 आणि 2 मध्ये आल्यामुळं केवळ 2000 पासून ज्या शिक्षकाची बदली झालेली नाही त्याला सेवाज्येष्ठ होऊन चालला आणि त्याची बदली होणार आहे केवळ संवर्ग 2 मध्ये असल्यामुळे. म्हणजे यांना आई वडील जनरल संवर्गातल्या लोकांना आई वडिलाकडे जायचं नाही, बाकी ते त्यांचा जोडीदार जर गावाकडेच असेल शेतकरी म्हणून एखाद्याचं काम त्या ठिकाणी करावं लागत असेल, शेती कोण पाहणार आहे, शेती असेल, कोणाचा शेतमजूर असेल, कोणाचा खाजगी असेल, तर त्यांना काहीच नाही, त्यांना संसार नाही, काही नाही. असं आहे का? हा उच्च नीच भेदभाव झालेला आहे. आणि एवढी सेवा ज्येष्ठता जर तुम्ही देत असाल तर त्या ठिकाणी या लोकांच्या एकतर मग जनरल संवर्गावाल्याला बदल्याच नाही हेच जाहीर करा. जनरल संवर्गाला बदल्याच देऊ नका, तुम्ही कशाला देताय? ज्या खराब खराब शाळा असतील सगळ्या ठिकाणी बसून ठेवा, परत बदल्याच देऊ नका. आणि ते प्रयत्न झाला होता, आत्ताच बदल्या थांबून तो प्रयत्न झालाच होता की जे जसे आहेत तसेच ठेवायचे, म्हणजे चांगल्या एकदा जागा यांना भेटलेल्या त्यांच्या त्यांच्या कायम राहणार होत्या. तर हे झालं आणि हे परत देखील होऊ शकतं. आणि म्हणून जोपर्यंत आपल्या अन्यायाविरोधात हे सगळे लोक एकत्र येत नाहीत, मग तो संवर्ग 1 वरचा अन्याय असो, 2 वरचा असो, ना त्या जनरल संवर्गात असो, शिक्षकांची एकी अबाधित ठेवून सगळे संवर्ग एकत्रित करून न्यायपूर्ण बदली प्रक्रिया त्या ठिकाणी झाली पाहिजे आणि जे विशेष लाभ द्यायचे प्रशासकीय बदलीनंतर त्या ठिकाणी नंतरच दिले गेले पाहिजे, अशी त्या ठिकाणी माझी तर या सगळ्या बाबीवर धारणा आहे. आणि नक्कीच या सगळ्या बाबी मी आपल्यासमोर यासाठी चर्चेसाठी घेऊन आलेलो आहे. आणि म्हणून या ठिकाणी खरंच आपल्याला काय वाटतं, खरंच जनरल संवर्गावर अन्याय होतो की खरंच संवर्ग 1-2ला विशेष बदल्यांची गरज आहे, किंवा जे काही आपल्या मत असतील ते नक्की त्या ठिकाणी या चर्चेच्या दरम्यान आपण कमेंटच्या द्वारे व्हिडिओच्या खाली टाकावेत. आणि हा व्हिडिओ बाकी सर्व शिक्षकांच्या ग्रुपवर देखील आपण सगळ्यांनी शेअर करावा, जेणेकरून एक साधक बाधक चर्चा या राज्यामध्ये जिल्हा परिषद कर्म शिक्षकांमध्ये त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात घडून येईल आणि एक सर्वांगीण सगळ्यांना न्याय देणारं धोरण घेऊन आणि शिक्षकांची एकी अबाधित ठेवून आपल्याला एक सर्वांग सुंदर अशा प्रकारचं धोरण त्या ठिकाणी तयार करता येईल, हे या ठिकाणी मी त्या तुम्हाला सांगतो. विशेष म्हणजे जर आपण बघायला गेलं तर मागच्या काळामध्ये देखील आम्ही पाहतोय शिक्षक संघटना म्हणून काम करत असताना देखील तर हे पतीपत्नीवाले संवर्ग आहेत, दोन दोन पगार यांच्या आहेत आणि यामधून देखील आम्ही असं पाहिलेलं आहे की मोठ्या प्रमाणात पैसा गोळा करून त्या पैशाचा वापर चुकीच्या पद्धतीने करून हे लाभ त्या ठिकाणी पत्रात पाडून घेताना देखील आम्ही पाहिलेला आहे. आणि म्हणून कदाचित त्यांचे निर्णय मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी त्यांच्या बाजूने येत आहेत आणि हे बाकीचे जनरल संवर्गावर लक्ष द्यायला कोणालाही वेळ नाही किंवा जनरल संवर्गही त्यांची बाजू उचलून धरत नसल्या किंवा त्यांना पाठिंबा देत नसल्यामुळे कोणतीही संघटना जनरल संवर्गासाठी लढत नाही, झटत नाही, झगडत नाही. आणि म्हणून जर आपल्याला शिक्षक म्हणून एकत्र राहायचं असेल, एकत्र काम करायचं असेल तर सर्वांना न्याय देणारं धोरण आपल्याला अस्तित्वात आणावं लागेल. बघा, आता ही बदली प्रक्रिया आता पार पडलेली आहेच, परंतु येणाऱ्या काळात देखील आपल्याला एक सर्वांना मान्य कमीत कमी पुढची बदली प्रक्रिया या ठिकाणी ही संवर्गविरहित आणि सगळ्यांना न्याय देणारी अशी प्रकारची त्या ठिकाणी असली पाहिजे आणि सगळ्यांचा वेळ वाचवणारी त्या ठिकाणी असली पाहिजे. याच्यासाठी आपण सगळ्यांनी जर त्या ठिकाणी ह्या गोष्टीचा पाठपुरावा केला, या चर्चेत चांगला सहभाग घेतला आणि याच्यामध्ये आपल्या ज्या काही भावभावना असतील त्या सगळ्यांपर्यंत पोहोचवल्या तर नक्कीच त्या ठिकाणी आपण 100% या ठिकाणी अटल शिक्षक संघटनेच्या माध्यमातून शासनाशी चर्चा करून शासनावर दबाव निर्माण करून त्या ठिकाणी नक्कीच सगळ्यांना न्याय देणारं धोरण त्या ठिकाणी अस्तित्वात आणू. आणि म्हणून जनरल संवर्गावर नक्की काय अन्याय होतोय, संवर्ग 1 वर काय अन्याय होतोय, संवर्ग 2 वर काय अन्याय होतोय किंवा कोणताही आपली जी काही मुद्दे असतील ते नक्की त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी मांडावेत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त सगळ्या शिक्षकांच्या ग्रुपमध्ये किंवा वैयक्तिकरित्या शेअर करा, जास्तीत जास्त कमेंट करा, जेणेकरून एक आपल्याला मत बनवता येईल आणि या आपले ज्या काही सूचना येतील या सगळ्या सूचनाच्या आधारे नक्कीच आपण त्या ठिकाणी शासन दरबारी जो काही योग्य यातल्या गोष्टी निघून येतील, यातून निष्कर्ष निघतील या चर्चेतून, तर आपले मांडले जातील. हे या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना अवगत करतो आणि सगळ्यांना परत एकदा आवाहन करतो की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, आपली मतं देखील प्रत्येक गोष्टीबाबत सगळ्यांनी मांडा, जास्तीत जास्त लोकांना कमेंट लाईक करायला सांगा, जेणेकरून आपल्याला एक न्यायपूर्ण बदली प्रक्रिया या ठिकाणी अबाधित ठेवता येईल. बदली प्रक्रिया बंद न पडता शिक्षकांच्या बदल्या परत बंद होऊ द्यायच्या नसतील तर आपल्याला ह्या गोष्टी कराव्याच लागतील. एवढंच या ठिकाणी मी आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद.